हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहेत. आज मला उठायला थोडासा लेट झालेला होता, म्हणून जी रोजची कामं होती माझी, म्हणजे झाडणं वगैरे ते सगळं केलं, अंगणाची साफसफाई केली आणि आंघोळ केलेली आहे. पण आज फरशी पुसायची राहिलेली आहे. तर दिनेश म्हणत होता मम्मी मी फरशी पुसेन, कारण आज खरंच खूप लेट झालेला होता मला. यांचे आवरून द्यायचं होतं, चहा वगैरे बनवून दिला, हे गॅरेजला गेलेले आहेत. आणि सणावारा दिवशी सकाळी सकाळीच घरची साफसफाई झाली, छान वाटतं. कारण दररोज कसं आहे, कधीतरी लेट झाला मला फरशी पुसायला तर मी दुपारच्या वेळेतही पुसत असते. पण ज्या दिवशी सणवार आहे, व्रत वैकल्य आहे, त्या दिवशी सकाळीची सगळी कामं करायला मला आवडतात. तर आजचा वार सांगते, आजचा वार आहे मंगळवार, तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट आणि आज आहे हरतालिका. तर सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा, सर्वांना हॅपी हरतालिका. तर असं म्हणत आहेत की आज पूजा खूप लवकर आलेली आहे, साडेआठ नऊ वाजेपर्यंतच पूजन करायचं आहे. आणि तर प्रत्येक वेळी इव्हनिंगला ही पूजा केली जाते. आणि बघू शकता इकडे बायकांची पण धार लागलेली आहे, कारण आपल्या घरच्या साईडला जी खुली जागा आहे तिथं खूप सारी फळांची झाडं, फुलांची झाडं आहेत. आणि कालपासून सगळ्या ताईंची अवजाऱ्या सुरूच आहेत, म्हणजे आज लवकर पूजा आहे त्यामुळे ना कालपासून सगळं हे सगळं जमा करण्यामध्ये लागलेले आहेत. आणि मी पण सगळ्या वस्तू कालच आणून ठेवलेल्या आहेत, कारण वातावरण पण इतकं बिघडलेलं आहे ना, तर म्हणलं अगोदरच्या सगळ्या वस्तू आणून ठेवाव्या. तर सगळी फुलाची झाडं, म्हणजे जीही आता फळांची झाडं आहेत त्यांची पानं घेतलेली आहेत, काही फळं घेतलेले आहेत आणि फुलं, फुलांची पानं, म्हणजे हे सगळं आज पूजेला आपल्याला लागतं. धोत्र्याचं फूल लागतं, पण जितकं भेटलं तितकं मी घेतलेलं आहे. म्हणजे एकवीस प्रकारची जी पानं आहेत, फुलं आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. म्हणजे इथंच आपल्या घरच्या साईडला खूप सारे भेटून जातं, काही वेगळं काही विकत आणण्याची गरज नाही आहे. हां, बेलपत्र मात्र इथं नाही आहे, बेलपत्र मी आणायला लावणार आहे. तर दिनेशनं जोपर्यंत मी रांगोळी वगैरे काढत होते तोपर्यंत दिनेशनं पूर्ण फरशी पुसलेली आहे पूर्ण घरची, म्हणजे आरामात अर्धा तास तरी लागतो मॉपनं पुसलं तरी पण. तर झालेलं आहे पूर्ण पुसून. आता आलेले मी किचनमध्ये आणि इकडं केलेले गरम पाणी, म्हणजे मी आजकाल चहा न घेता गरम पाणी पित आहे, कारण पित्ताचा त्रास खूप होत आहे मला, त्यामुळे म्हणजे आवळा ज्यूसही घेत होते अगोदर, पण आता फक्त मी गरम पाणी घेतलं. क म्हणजे अदलबदल करत असते, कधी हळदीचं पाणी घेते, कधी आवळा ज्यूस, कधी फक्त मी गरम पाणी घेत असते. तर अगोदर मी वरण भात बनवलं, दिनेशचं जेवण झालेलं आहे आणि तो गेलेला आहे कॉलेजला. आणि आता मी इकडं करत आहे मिक्स भाजी, म्हणजे दोडका, शिमला मिरची सगळे दोन दोन ठेवलेले होते आणि दोन टोमॅटो मी यामध्ये मिक्स केलेला आहे आणि खूप छान टेस्टी भाजी बनते. ज्या दिवशी काही ऑप्शन नाही आणि सगळ्या वस्तू दोन दोन फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत त्या दिवशी मी मिक्स भाजी बनवते. तर इकडं शिमला मिरची, दोडका सगळं चिरून घेतलं. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेले, मोहरी जिरं टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. नंतर मी शिमला मिरची टाकली, परतून घेतल्यानंतर दोडका टाकला, कर परतून घेतलेला आहे. नंतर काही सुके मसाले टाकलेले आहेत आणि टोमॅटो टाकलं, परतून घेतलेला आणि थोडंसं पाणी टाकलं, जशी की लप्त भाजी म्हणतात ना तशी भाजी मी बनवलेली आहे. तर भाजी बनलेली आहे. सगळ्यात मोठं टेन्शन आपल्याला भाजीचं असं असतं.
तर भाजी बनलेली आहे. आता मी करत आहे देवपूजा आणि हरतालिका पूजा मी नंतर करणार आहे. म्हणजे कशी पूजा असो अगोदर आपली नित्यपूजा, मग त्यानंतर जी पूजा आपल्याला मांडायची आहे ते आपण मांडू शकतो. तर इकडे बघू शकता सगळी पूजेची सामग्री मी काढून ठेवलेली आहे, फळं फुलं सगळं आणून ठेवलेलं आहे आणि पाणी मी भरून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त अशी भाजी बनून तयार झालेली आहे. म्हणजे संग संग कामं होत आहेत, कारण आता सणवार सुरू झाले. सगळ्यात मोठा सण म्हणजे गौरी गणपतीचा सण, त्यानंतर दसरा येतो. तर ही जी सण आहेत ना खूप मोठी आपल्यासाठी खूप तयारी असते, <laughs> त्यामुळे ना आपल्यासाठी खूप मोठी हे सण आहे. जसं की आज हरतालिका आहे, तर कालपासूनच मी या तयारीला लागलेले आहे. सगळी पानं वगैरे मी सगळी मोजून ठेवलेले आहेत. म्हणजे आता कोणी पाच घेतं, कोणी अकरा घेतं, कोणी सोळा घेतं, पण मी फक्त पाच पाच सगळी पानं इकडं एकवीस प्रकारची आणून ठेवलेली आहेत. आणि केळी, कच्ची केळी आणलेली आहे दिनेशनं, कारण आता केळी जी आहेत ना पिकलेली आणली तर काय होतं, मी पण केळी खात नाही आणि दिनेशच्या पप्पांची तब्येत यावेळी ठीक नाही आहे, त्यामुळे त्यांना पण मी केळी दिली नाही. कारण वातावरण इतकं बिघडलेलं आहे ना की सध्या सगळ्यांना सर्दी, खोकला, ताप हा प्रॉब्लेम झालेला आहे. दिनेशची पण तब्येत आता थोडीशी ठीक झालेली आहे, म्हणून म्हणलं केळी जी आहेत ना ते तीन चार दिवस तरी टिकावी म्हणून अशा पद्धतीने घेऊन येते. तर हिरवी केळी दिनेशने आणलेली आहे, परत ॲपल वगैरे. म्हणजे आता मार्केटमध्ये खूप सारी फळं आलेली आहेत. मकाचं कणीस असतं, सीताफळ असतं, पेरू, तर सगळी फळं घेऊन आलेलं आहे आणि आज पूजेलाही लागतात. तर अगोदर मी देवांना स्नान घालते, रोजची देवपूजा करून घेते आणि त्यामध्ये यांना टिफिन पण द्यायचं होतं, तर अगोदर टिफिन दिलेला आहे. दूध आणखीन आलेलं नाही आहे, तर दूध आल्यानंतर दूध गरम करून चहा बनवून घेते. म्हणजे आज फराळीमध्ये साबुदाणा बनणार, तर शाबू भिजत घातलेला आहे. आणि इकडे बघू शकता देवांना स्नान घातलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत. तर रोजची देवपूजा झालेली आहे आणि बाहेर काही बायका आलेल्या होत्या, तर त्यांच्याशीच बोलत मी थांबलेली होते. म्हणजे आता मी जसं तुम्हाला म्हणलं की कालपासनं सगळ्यांच्या जरा सुरू आहेत, कारण आपल्या घरच्या साईडला सगळी झाडं जी आहेत ना ती आहेत, म्हणजे फला फळांची फुलांची सगळी झाडं आहेत, तर त्यांची पानं नेण्यासाठी सगळेजण आलेले आहेत. परत आता दुर्वा आहे, आगरडा आहे, ते पण इथं खूप सारा असतो. म्हणजे आता बाप्पा येणार तर त्यांच्या पूजेसाठी आगरडा, दुर्वा हे सगळं लागतो, तर ते सगळंही आताच घेऊन जात आहेत. काही ताई म्हणजे ज्यांची घरं खूप दूरवर आहेत त्यांना खूप दुरून आलेले आहेत, कवर भरून सगळं घेऊन जात आहेत. म्हणत आहेत की सगळं फ्रीजमध्ये ठेवतात, तीन चार दिवस आरामात चालतं. तर आता बघा ज्यांना भेटत नाही आता सिटीला वगैरे कसं खरेदी तरी भेटतं, पण इथं तेही भेटत नाही, म्हणजे दुर्वा वगैरे भेटत नाही इथं मार्केटमध्ये. तर इथं जी जवळपास शेती आहे ना तिथून खूप सारं जे ना दुर्वा आणि आगरडा आणून ठेवलं आहे, मी पण आणून ठेवलेला आहे. तर रोजची देवपूजा झालेली आहे, रांगोळी काढून घेतलेली आहे आणि सगळी पूजेची सामग्री मी काढून घेतलेली आहे अगोदरच. आणि जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळेमध्ये इतका जोरदार पाऊस आहे, तोच आवाज तुम्हाला जास्त येत आहे. खूप पाऊस आहे, म्हणजे असं म्हणत आहेत की तीन चार दिवस झाले पाऊस सुरुवात केलेली आहे पावसाने. जसं की शेवटच्या सोमवारी पण मी तुम्हाला म्हणलेलं होतं की सगळ्या नद्या नाल्या भरून गेलेले, तितकं पाऊस आहे. आणि तीन चार दिवस पाऊस थोडासा शांत झालेला होता, म्हणजे मला वाटलं आता पाऊस गेला आणि छान ऊन पण पडलेला आहे, पण आता परत पाऊस सुरू झालेला आहे. आता तीन चार दिवस झालं एकसारखा पाऊस आहे, सगळ्या नद्या भरून गेलेल्या आहेत आणि शेताकडे तर इतका धिंगाणा झालेला आहे ना. मुगाची रास करत होते तेव्हा पण असंच झालं आणि आता उडदाची रास करायची आहे, आता पण पाऊस जोरदार पाऊस सुरूच आहे. म्हणजे मी जेव्हा गावाकडे फोन लावते ना, ते आई म्हणत असते की असं झालं तसं झालं, मूग मुगाची रास करत होतो तेव्हा पण जोरदार पाऊस, सगळे मूग खराब झाले, मोड आले आणि आता उडदाची रास करायची आहे आणि त्यामध्ये सणवार, घरची कामं, आता शेतातली कामं, इतका कामाचा गोंधळ त्यांचा झालेला आहे ना खूपच.
पता है कि नंदराय का छोरा चोर है। तो भगवान कहते हैं, अरे ताई बरसाने से किसी ने देख लिया तो कोई चार
खरंच शेतातलं खूप नुकसान करत आहे पाऊस. जेव्हा पडला नाही तेव्हा पडलाच नाही, आता पडत आहे तर इतका पडत आहे की सगळं नुकसान होत आहे. तर असो ताईंनो, आपलं देवाच्या इच्छेपुढे काय चालणार आहे. तर इकडे ही जी वाळू मी घेतलेली आहे ना, तर ही वाळू मी आणलेली आहे रामेश्वरून आणि थोडीफार समुद्रातली पण आहे यामध्ये. म्हणजे समुद्रातली वाळू कशी होती ना तिथली एकदम बारीक पिठासारखी, ते पण थोडीफार आणलेली आहे आणि आणि बाकीची वाळू रामेश्वरून आणलेली आहे. तर याच वाळूचा मी महादेव इकडं काढत आहे. तर इथंच मी चौरंगावरती महादेव म्हणजे इथंच मी पूजन मांडणार आहे. प्रत्येक वेळी काय करत असते, समोर मी पाट ठेवते, पाटावरती पूजा करत असते, पण खूप स्पेस धरत आहे, म्हणजे येण्या जाण्याला एकदम रस्त्यात होत आहे, म्हणून मी चौरंगावरती इथं हरतालिका पूजन मांडत आहे. तर महादेवाचा पिंड मी काढलेला आहे आणि इथं नंदी भगवान म्हणून म्हणजे आज पूर्ण शिव परिवार आपल्याला काढायचा आहे. गणपती बाप्पा, पार्वती माता आणि त्यांची सखी, म्हणजे आपण आणखीनही इथे सखी त्यांचे काढू शकता, पण मी इथं फक्त पार्वती माता आणि एक सखी, नंदी भगवान आणि गणपती बाप्पा असं मी शिवपरिवार काढलेला आहे. आणि वाळूनच मी एक बॉर्डरही करून घेतलेली आहे इकडं. आता पूजन करून घेऊया. तर इकडे मी ताटलीमध्ये काय काय घेतलेलं म्हणजे सगळं सौभाग्य गेलेलं, म्हणजे पार्वती माताची आपल्याला पूजा करायची आहे. तर हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, आणखीन आपण मेकअपचं सामान घेऊ शकता. म्हणजे आपल्याला एक पॉकेट भेटतं, त्यामध्ये पूर्णच येतं ते, पण मी पॉकेट काय आणलेलं नाही, सगळं इकडं ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहे. कुंकाची डब्बी आहे, हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. परत इकडं दूध पाणी सगळं अभिषेक करण्यासाठी घेतलेला आहे आणि अगोदर मी तुपाचा निरांजन प्रज्वलित केलेला आहे. आता पूजन करून घेऊया. सर्वात आधी बापांची पूजा करायची आहे. तर प्लेटात सुपारी ठेवलेली आहे. तर अगोदर दुधानं अभिषेक केलेला आहे, नंतर पाण्यानं, म्हणजे तीन पळी दूध टाकून मी बापांचा अभिषेक करून घेतलेला आहे. नंतर मी पाण्यानं अभिषेक करून घेतलेला आहे. म्हणजे आणि यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे साडेदहा वाजलेले आहेत. म्हणजे असं म्हणत होते सगळेजण की साडेआठ नऊ वाजेपर्यंत आपल्याला पूजा करायची आहे, आरती करायची आहे, पण मला थोडासा लेट झालेला आहे, कारण सगळी बाकीची कामं आवरायची होती, सगळ्यांचं जेवणं खाणं सगळं आवरलेलं आहे आणि मग मी निवांत पूजा करत आहे. कारण नंतर काय होतं ना, ती कामंही व्यवस्थित होत नाहीत आणि ही कामंही व्यवस्थित होत नाही आहेत. तिकडं थोडीशी धावपळ, इकडं थोडीशी धावपळ, त्यामुळे मी विचार केला की अगोदर जे आहे ना स्वयंपाक करायचं, म्हणजे किचनची कामं आवरायची, मग नंतर मी निवांत देवपूजा करून घेते, मग नंतर आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही, नाहीतर खूप धावपळ होते, ते थोडंसं काम, हे थोडंसं काम, एकही काम व्यवस्थित होईना माझं. तर इकडं बघू शकता, अगोदर मी बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. थोडेसे तांदूळ टाकले, तांदळावरती त्यांना विराजमान केलेलं आहे. हळदी कुंकू चंदन वाहिलेले, लाल फूल दुर्वा वाहिलेले आहेत. आता करून घेऊया महादेवाचं पूजन. तर अगोदर मी थोडंसं तीर्थ जे मी बनवलेलं आहे त्यांना अभिषेक केलेले, म्हणजे एकदम थोडंसं टाकायचे आहे. नंतर मी पाण्यानं केलेलं आहे. आणि इकडं पार्वती माता, त्यांची सखी, नंदी भगवान आहेत, परत बाप्पा यांनाही मी अशाच पद्धतीनं अगोदर मी थोडंसं तीर्थ, नंतर जे पाणी आहे ते मी घालून अभिषेक करून घेतलेला आहे. आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आणि महादेवांना कुंकू चालत नाही म्हणून मी विभीत घेतलेले आहे आणि वस्त्रमाळ वाहिलेले आहे, पांढरं फूल वाहिलेलं आहे. म्हणजे धोत्र्याची फुलं, म्हणजे खास करून महादेवांना जंगली फुलं आवडतात, म्हणजे जसं गोकर्णाचं फूल, धोत्र्याचं फूल अशी फुलं. पण यामधले मला कुठलीही फुलं भेटली, गोकर्णाचं फूल भेटलेलं आहे पण एकदम छोटीशी कळी भेटलेली आहे. मग ती कळी मी इकडं पानात ठेवलेली आहे, आता नंतर मी वाहणार आहे. आणि फळामध्ये केळी घेतलेले आहे, सेब घेतलेले आहेत, परत पेरू पण आहेत, सीताफळ आहे, सगळं मी ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. सो तर सगळ्या फुलांची फळांची मी पूजा करून घेतलेली आहे, दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे, इकडं धूप घेतलेले आहे. आणि जी पानं मी घेतलेली आहे त्या पानांच्या अगोदर मी पूजा करून घेतलेली आहे. आणि सगळी पानं ओम नमः शिवाय जप करत मी पिंडीवरती वाहिलेले आहेत. म्हणजे पूर्ण महादेवाची पिंडी झाकून जाते, कारण खूप जास्त प्रमाणात पानं असतात. हे कोणी कोणी फांदे पण घेतं, मग पण मी फांदे घेतलेले नाही आहेत, सगळी पानं मी घेतलेली आहेत. आणि पानं मी अगोदरच मोजून व्यवस्थित ठेवलेली होती. म्हणजे ही सगळी कामं मी कालच करून घेतलेली आहे, आज होणार नव्हतं, कारण एकतर पूजा सकाळी साडेआठ नऊ वाजेपर्यंत होती, हे मला कालच माहिती झालेलं होतं. त्या हिशोबानेच मी सगळी कामं आवरलेली होती. पण घरची कामं इतकी, स्वयंपाक पाणी, सगळ्यांचं जेवणं खाणं, त्यामध्ये मला थोडासा लेट झालेला आहे. तरी पण काही नाही, काही चुकलं मुकलं तर देव माफ करावं, कारण तसं तर म्हणलं जातं की भगवान शंकर खूपच भोळे आहे आणि या व्रताला खूप महत्त्व आहे. म्हणजे सगळेजण करतात, कुमारिकाही करतात, सुवासिनी करतात. म्हणजे असं म्हणलं जातं की माता पार्वतीने हे व्रत केलं होतं की भगवान शंकर त्यांचे पती म्हणून त्यांना भेटावे म्हणून केलेलं होतं. तर इकडे बघू शकता हरतालिका पूजन झालेलं आहे, आरती करून घेतलेली आहे, कापुराची आरती ओवाळून घेतली, तुपाचा निरांजन लावलेला आहे आणि अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि नैवेद्याला फळं ठेवलेले आहे काही मी आणि दूध ठेवलेलं आहे. आणि आज आपल्याला फक्त साबुदाण्याची खिचडी खायची आहे. म्हणजे असं म्हणलं जातं की आज बैलानं जे मेहनत केलेलं धान्य असतं ते खाऊ नये, म्हणजे काही मान्यता आहे, काही नियम आहेत, जितकं आपल्याला होईल तितकं आपण करायचं. म्हणजे साबुदाणा म्हणजे जे असतो ना ते आता कशा पद्धतीने बनतो तितकं मला माहिती नाही, पण साबुदाण्याची खिचडी आज खाल्ली जाते किंवा खीर बनवून आपण खाऊ शकतो. तर पूजा वगैरे झाली, सगळी कामं बाकीची मी आवरलेली आहेत. आता उद्या परत बाप्पांचं आगमन होणार आहे, तर थोडीफार उद्याची तयारी मी सुरू केलेली आहे, जसं की वस्त्रमाळा वगैरे करून ठेवणं आणि आगरडा दुर्वा हे सगळं आजच मी सगळी तयारी करत आहे, कारण उद्या खूप धावपळ होणार आहे, कारण सगळ्यांचं जेवणं खाणं घरची कामं खूप जास्त होऊन जातं.
तर मॉर्निंगला लवकर कुठली कामं माझी आवरणार नाही आहेत आणि जे बाहेरून आणायचं आहे त्या वस्तू मी आजच आणून ठेवलेली, जसं फुलं आहेत, फळं आहेत, दुर्वा आहे, हे सगळं ते सगळं आवरतच होतो आम्ही. आणि तितक्यात बघू शकता वानेर आलेले आहेत, खूप जास्त आलेले आहेत आणि पेरूची सगळी फांदी मोडलेली आहेत. कारण वानेर आले ना एका दिवसामध्ये पूर्ण रास करून जातात. ते पेरू असो किंवा आणि कुठलं धान्य असो काहीच ठेवत नाही आहेत. खूप धिंगाणा केलेला आहे, सगळी फांदी मोडलेली आहे, सगळी म्हणजे पेरू व्यवस्थित खाल्लेले पण नाही आहे, त्यामधले अर्धेच पेरू खाल्ले, अर्धे खाली तसेच फेकलेले आहेत. तर काही पेरू आम्ही घेऊन आलेला आहे, पण खूप सारे पेरू वानेरांनी तोडून टाकलेली होती खाली, तर घेऊन आलेले आहे. आणि इकडे बघू शकता दिनेश पप्पा घरी आलेले आहेत. म्हणजे कधीच त्यांनी घरी येत नाही आहेत. मी जेवण करायला जर बोलवलं, फोनसुद्धा केला तरी पण येणं होत नाही, इतके कामात बिझी असतात दिवसभर. पण आज निवांत येऊन झोपलेत, कारण तब्येत खूप बिघडलेली आहे. दोन दिवस झालं त्यांची तब्येत ठीक नाही, तरी जसं अंगावर घेऊन करणं म्हणतात ना तसं आहे. म्हणजे तितकं म्हणतात की काही झालेलं नाही मला, मला काही झाले नाही, पण जेव्हा जीवापेक्षा जास्त झालं तेव्हा मात्र ते घरी आलेले आहेत. कारण दोन दिवस झालं मला वाटतं की ठीक नाही, कारण वातावरण खूप बिघडलेलं आहे यावेळेमध्ये. या वातावरणामुळे सगळ्याची तब्येत बिघडत आहे, म्हणजे ताप, सर्दी, खोकला हेच जास्त सगळ्यांना, म्हणजे दवाखान्यामध्ये असेच पेशंट जास्त आहेत की त्यांना फक्त ताप आणि सर्दी खोकला ह्या वातावरणामुळे होत आहे. आणि यांना पण तसंच झाले, कारण दररोज गॅरेजला जाते वेळेस पाऊस असतो, रिमझिम भिजत जाणार भिजत येणार, त्यामुळे ना त्यांची तब्येत आज खूपच जास्त बिघडलेली आहे. आणि आज जेवणसुद्धा त्यांनी केलेलं नाही आहे. तर म्हणलं थोडासा उपमा बनवून द्यावा. आणि माझ्यासाठी इकडे बनलेली आहे साबुदाणा खिचडी. म्हणजे अगोदरच मी खिचडी बनवून एका वेगळ्या भांड्यात काढून ठेवलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी इकडे बनवत आहे उपमा. म्हणजे आता ही इव्हनिंगची वेळ आहे, इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत. मी डॉक्टरांना फोनही केलेला होता, म्हणजे अगोदरच्या डॉक्टरांकडे जाऊन आलेत, काहीच फरक पडलेला नाही आहे. इंजेक्शन घेतले, टॅबलेट घेतले, पण काहीच फरक पडलेला नाही आहे. दोन दोन गोधडी पांघरून झोपली, इतकी थंडी वाजत आहे. तसं तर थंडी नाही, नॉर्मल आहे वातावरण, पण त्यांना ताप आल्यामुळे खूप थंडी वाजत आहे. तर डॉक्टरांना मी बोलवले, तर थोड्या वेळात ते पण येतील. म्हणजे म्हणजे आता तिकडं जायचं तर हे नगं म्हणत आहेत, त्यामुळे म्हणलं तुम्हीच घरी या. म्हणजे येत असतात, म्हणजे कधीतरी फोन केला तर आईची तब्येत कधी कधी अधूनमधून बिघडत असते, तर मी फोन करून सांगते डॉक्टरांना. खूप छान डॉक्टर आहेत, गावाकडे पण जातात. आजीची पण तब्येत खूप बिघडलेली होती मागं काही दिवसापूर्वी, तर त्यांना फक्त एक फोन केला मी की आजीची तब्येत खूप बिघडलेली आहे आणि त्यांना इकडे येताही येत नाही. तर तेव्हा पण डॉक्टर गावाकडे गेलेले होते ते, आणि आज मी त्यांना फोन केलेला आहे, कारण आता हे दुसऱ्या डॉक्टरांकडे जाऊन आलेत पण काही फरक पडलेला नाही, म्हणून म्हटलं की तुम्ही इथंच या घरी, कारण उठतच नाहीत बेडवरून, अजिबात उठत नाही, हालत नाहीत ना, बोललं तर चिडीला येतात, अशी त्यांची हालत झालेली आहे यावेळेत. तर म्हणलं थोडासा उपमा बनवायचा आणि मी आणि वेदिकानं अगोदर साबुदाणा खाल्लेला आहे. म्हणजे मी पण आज सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, फक्त चहा बनलेला होता. त्यानंतर यांची तब्येत ठीक नाही, ते टेन्शन, त्यामुळे काहीच खावंसं वाटत नाही. पण आपल्याला पण खडी राहिलं पाहिजे ना. आता आपण विचार करून करून जर आपण पण त्यांच्यासोबत बिमार झालो तर मग कोण करणार, त्या त्यामुळे म्हणलं आपलं खाणं गरजेचं आहे. त्यांची तब्येत बिघडली म्हणून टेन्शन घेऊन आपण उपाशी राहिलं आणि आपली तब्येत बिघडली तर मग काय होणार, ते विचार करून अगोदर मी आणि वेदिकानं जे आहे ना खाऊन घेतलेला आहे. अगोदर मी फराळ केला, वेदिकाला पण तिला पण तिचा काही उपवास वगैरे नाही आहे, पण माझ्यासोबत ती पण थोडीशी साबुदाण्याची खिचडी खाल्लेली आहे. खाणं पिणं झालं आहे आणि यांना उपमा करून दिला, डॉक्टर साहेब आले आणि परत दोन इंजेक्शन टॅबलेट वगैरे दिलेला आहे.
तरी पण काही फरक पडलेला नाही. आता बघूया उद्यापर्यंत, म्हणजे टॅबलेट घेतलेले जे असर आहे ना ते तरी झालं पाहिजे ना. तर थोडासा उपमा यांनी खाल्लेला होता. आता ही संध्याकाळची वेळ म्हणजे रात्रीची वेळ आहे आणि काहीच खायला नगं म्हणत आहे. तर म्हणलं आता त्यांच्या आवडीचं थालीपीठ बनवावं, थोडंसं खातील. तर इकडे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तीन प्रकारचे पीठ आहे, त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ, हळदी पावडर, जिरं ओवा टाकलेले आहे हातानं घासून, म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि मळून घेतलं. आणि इकडं जे पॅन असतो ना आपला डोसा पॅन, त्यावरती मी थापलेले जाड असतं हे आणि होल बनवलेत आणि त्यावरती मी थोडीशी जे आहे ना शेवळ्या करून ठेवल्या, छान वापरलेत बघू शकता. दहा ते पंधरा मिनिट लागले हे बनवण्यासाठी, म्हणजे फक्त वापरलं जातं कमी गॅसवरती, कुठे गॅस मी फुल केला नाही, एकदम मस्त बनलेला आहे. वेदिकानं थोडंसं टेस्ट करून बघितलं, म्हणत आहे खूप छान झालेला आहे. तर आता यांनाही देऊ.